श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या दहा जुलैला आलेली आहे, म्हणजे गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर अतिशय सुवर्णयोगामध्ये ही गुरुपौर्णिमा आहे तर ती यंदा आलेली आहे. यावर्षी ही साजरी केली जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. या पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो नऊ जुलैला रात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि याची समाप्ती जी आहे तर ही दहा जुलैला रात्री दोन वाजून सहा मिनिटांनी होणार आहे. आणि त्यामुळेच उदयतिथीनुसार गुरुवारी गुरुपौर्णिमा ही आहे तर ती साजरी केली जाणार आहे. जेव्हा ही गुरुपौर्णिमा गुरुवारी येते तर त्या गुरुपौर्णिमेला एक अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. तर गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा जो दिवस आहे तर या दिवशी आपल्या गुरूंची सेवा उपासना केली जाते. ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते, आपल्याला योग्य मार्ग मिळतो तर ते आपले गुरु असतात. तर सर्वात प्रथम आपले आईवडील हे आपले प-, प्रथम गुरु असतात. दुसरे गुरु जे असतात ते आपले शिक्षक असतात आणि तिसरे गुरु जे असतात ते आपल्याला ज्ञान प्रदान केलेले ते गुरु असतात. तर पहा, धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमेचा हा जो दिवस आहे तर अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही सेवा आणि प्रभावी उपाय देखील केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुवारी तुम्ही काहीच नाही केले तरीसुद्धा चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. त्यामुळे सर्व कामात यश मिळेल, करोडोंचे कर्ज फिटेल आणि तुमची कठीणातील कठीण इच्छा लवकर स्वामी पूर्ण करतील. तुमच्या मागे असणारे सर्व संकट अडचणी नक्कीच दूर होतील. तर असं कोणतं झाड जे आहे तर त्याला स्पर्श करायचा आहे तर याबद्दलची सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पहा, पुराणामध्ये काही झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व प्रकारची झाडे आणि वनस्पतींमध्ये देवांचे वास्तव्य असते. त्यामुळे अशा काही विशेष स्थितींना अशा झाडांची पूजा केल्याने आपल्याला देवतांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच ही जी झाडं आहेत तर ही झाडं नवग्रहांशी संबंधित असतात आणि यांच्याशी संबंधित बघा, या झाडांच्या संबंधित जे काही दोष आहेत किंवा सर्व दोष दूर करून त्याचं शुभफळ ती झाडे आपल्याला देत असतात. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये अशा झाडांना देवासारखे पूजनीय मानले जाते. आणि तुम्ही काही ठिकाणी बघितलेच असले किंवा वटपौर्णिमेला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी वटवृक्षाची पूजा करतात आणि तसेच एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पूजा करत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार अशा झाडांची पूजा केल्याने आपल्याला याचं जे शुभफळ जे आहे तर ते लवकरात लवकर मिळत असतं. जर तुम्हाला बघा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा मग तुमच्यावर सतत संकट अडचणी येत असतील. तसेच बघा काही जणांना दिवसेंदिवस काही अडचणींना सामोरे जावे लागत असेल किंवा मग तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर दिवसांपासून प्रयत्न करत आहात. मग ती इच्छा तुमच्या घराबद्दल असेल, गाडीबद्दल असेल किंवा नोकरीप्राप्तीबद्दल असेल, तर ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल मग किंवा मग घराची भरभराट होत नसेल किंवा घरात आलेला पैसा टिकत नसेल. तसेच बघा काही घरांमध्ये भरपूर पैसा येतो पण आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात आहे किंवा आलेली लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून बाहेर जात आहे. किंवा मग बघा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती खुंटलेली आहे, मुलं आधी अभ्यास करत होती आणि अचानक ते शांत झालेले आहेत, मुलं अभ्यास करत नसतील किंवा मग तुमचा एखादा व्यवसाय आहे, उद्योगधंदा आहे तर तो चालत नाही. तर अशा ज्या काही गोष्टी आहेत तर यामुळे बघा तुमच्या घराला, तुमच्या मुलांना, तुमच्या पतीला दोष लागलेले असतील किंवा घराला दोष लागलेले असतील, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा असल्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद चालत असतील, क्लेश, भांडणे होत असतील. आणि बघा नक्कीच त्यातली त्यात नवरा बायकोंची भांडणे सर्वात प्रथम होत असतात. काही ना काही छोट्या छोट्या गोष्टींमुळे नवरा बायकोंची घरामध्ये सतत भांडणे निर्माण होत असतात आणि ही भांडणे कोर्ट कचेरीपर्यंत सुद्धा जाऊ शकतात. तर बघा असे काही वादविवाद दूर करण्यासाठी, सर्व समस्या दूर करण्यासाठी जर तुम्ही या गुरुपौर्णिमेला या झाडाला स्पर्श केला तर तुमचे सर्व काही दोष आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या सर्व नष्ट होतील. तर हे जे झाड आहे, मी जे सांगत आहे ह्या झाडाला स्पर्श करायचा, तर हे झाड शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. या झाडाला स्पर्श केल्याने आपले आर्थिक समस्या देखील दूर होतात आणि त्यामुळे आपल्याकडे चोहोबाजूने पैसा देखील येऊ लागतो. त्याचबरोबर या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या कुंडलीतील नवग्रह मजबूत होतात आणि तसेच नवग्रहांमध्ये आपल्याला अशुभ जे काही परिणाम होत आहेत आपल्या कुंडलीमध्ये तर ते देखील दूर होतात. तर उपाय करण्यासाठी बघा तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरातील देवांची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. दह्याने, दुधाने किंवा पाण्याने तुम्ही अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना आवडणाऱ्या वस्तू बघा, अत्तर असेल, चाफ्याची फुलं असतील तर ते अर्पण करायचे आहेत. तसेच आपल्या स्वामींना गोड मिठाई खूप आवडते तर आपल्याला मिठाईसुद्धा त्या दिवशी अर्पण करायची आहे. बघा गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, गुरूंचा दिवस आहे आणि आपले सर्वांचेच गुरु श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यामुळे आपल्याला या दिवशी होईल एवढी यांची सेवा उपासना करायची आहे. तर देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात टाकायची आहे आणि तेल असेल, तूप असेल तर तुम्हाला ते लावून दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर आपल्या देवघरामधील वातावरण छान प्रसन्न केल्यानंतर तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे.
आणि त्या कलशामध्ये आपल्याला गाईचं कच्चं दूध थोडंसं टाकायचं आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जर तूप नसेल तर तेलाचा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा घेऊन तुम्हाला घराच्या जवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. बघा, घराच्या आसपास कुठं औदुंबर वृक्ष किंवा आपण याला उंबराचे झाड देखील म्हटलं जातं, तर जिथे कुठे स्वामींचं मंदिर असेल, मठ असेल तर तेथे तुम्हाला औदुंबराचं हे जे वृक्ष आहे किंवा उंबराचं झाड आहे तर मठाच्या बाहेर लगेच दिसेल किंवा मग तुमच्या घराच्या आसपास जिथे कुठे बघा उंबराचं झाड असेल तर तेथे जायचं आहे. सर्वात प्रथम तिथे गेल्यानंतर आपण जे कलश भरून पाणी घेतलेलं आहे तर त्या उंबराच्या झाडाला किंवा औदुंबराच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे. एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर जल अर्पण करून हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, पूजा करायची आहे आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला उंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा मारत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं म्हणायचं आहे किंवा मग तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. त्यानंतर बघा, अकरा प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर उजव्या हाताचा स्पर्श आपल्याला त्या झाडाला लावायचा आहे. तर स्पर्श करत असताना आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनातील ज्या काही अडचणी संकट आहेत तर त्या व्यक्त करायच्या आहेत. त्यानंतर आपलं मस्तक त्या झाडाला टेकवायचं आहे आणि पुन्हा आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी स्वामींना प्रार्थना करायची आहे. श्री गुरुदेव दत्तांकडे प्रार्थना करायची आहे आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला श्री स्वामींकडे सुद्धा प्रार्थना करायची आहे. तर असा छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वांनी आवर्जून करायचा आहे. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या स्वामी लवकरात लवकर दूर करतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील.